नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच असोसिएशन ऑफ कॉम्प्युटर ट्रेडर्सतर्फे रक्तदान शिबिर हॉटेल विट्स इथे घेण्यात आले.
सर, तुमचे ना सर्टिफिकेट तिकडे दिले नाही, तुम्हाला पुरस्कार तिथे भेटणार.
थोडं सरका अजून खाली, एकदम रिलॅक्स.
मॅडम नमस्कार, छत्रपती संभाजीनगर. मी चंद्रशेखर चौधरी, President, Association of Computer Traders, Chhatrapati Sambhajinagar. आज आम्ही इथे ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केला आहे आणि मेमध्ये अ, खूप ब्लडचा तुटवडा असतो, त्यामुळे आम्ही दरवर्षी ह्या उन्हाळ्यामध्येच अ, आयोजित करतो ब्लड डोनेशन. आणि मी सगळ्या जनतेला आवाहन करेल आपल्या संभाजीनगरच्या की जास्तीत जास्त लोकांनी याला प्रतिसाद द्यावा, as it is a good cause. काय आपण म्हणतो, रक्तदान श्रेष्ठ दान.
समा
तर I request सगळ्यांनी यावं आणि जास्तीत जास्त ब्लड डोनेट करावं. Thank you.
हां, Vilas Gade, असोसिएशन of computer traders Chhatrapati संभाजीनगरचं secretary आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही नेहमी, आता हे चौथं वर्ष आहे, चौथं वर्ष आहे रक्तदान शिबिर आयोजित करण्याचं.
नेहमी उन्हाळ्यामध्ये आम्ही ज्यावेळेस रक्ताचा तुटवडा भासत असतो त्यावेळेस हे रक्तदान शिबिर आयोजित करत असतो. पहिल्या वर्षी आम्ही दोनशेच्या पुढे रक्तदान रक्ताच्या बॉटल्स संकलित केल्या होत्या. दुसऱ्या वर्षी तीनशेच्या पुढे, मागच्या वर्षी आम्ही तीनशे एक्कावन्न रक्तदा रक्ताच्या बॉटल्स संकलित केल्या होत्या आणि ह्या वर्षी आम्हाला चारशे एक्कावन्नच्या पुढे रक्ताचं संकलन करण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे. आणि सकाळी सात वाजेपासून रक्तदात्यांची चांगला उत्साह इथं बघायला मिळत आहे आणि सर्व कमिटीमार्फत आम्ही सर्वांनी ह्या रक्तदान शिबिरासाठी गेल्या आठ दिवसापासून मेहनत घेऊन ह्या कार्यक्रमात सर्वांनी खूप मोठ्या उत्साहानं सहभाग नोंदवलेला आहे.
किती रक्तदाते आले आतापर्यंत?
किती रक्तदाते आले?
आतापर्यंत कमीत कमी पस्तीस रक्तदाते आलेले आहेत. हा आणि सुरुवात झालेली आहे. दोन वाजेपर्यंत रक्तदान आहे. इथून पुढे आणखीन चांगला उत्साह त्याच्यात.
किती अपेक्षित आहे?
आम्हाला चारशे एक्कावन्न बॉटल्स आमच्या अपेक्षित आहे. त्याच्या पुढेही आमचं संक संकलित होईल.
त्यापेक्षाही जास्त झालं.
काय आव्हान करसान तुम्ही नागरिकांना?
नागरिकांना ह्या सामाजिक उपक्रमामध्ये सर्वांनी स्वयंस्फूर्तीने सहभागी व्हावं अशी आमची सर्वांना विनंती आहे.
असोसिएशन ऑफ कॉम्प्युटर ट्रेडर्स मागच्या अठ्ठावीस वर्षांपासून संभाजीनगर शहरामध्ये कार्यरत आहे. आपल्या संघटनेच्या सदस्यांना येणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी संघटनेची स्थापना झाली. पण वीस बावीस वर्षानंतर आमच्या असं लक्षात आलं की सामाजिक बांधिलकी म्हणून आपण काहीतरी करायला हवं, म्हणून पाच वर्षापूर्वी आम्ही इनिशिएटिव्ह घेतला आणि ब्लड डोनेशन कॅम्पला सुरुवात केली. बऱ्याच वेळा उन्हाळ्यामध्ये खूप लोकांना रक्ताची गरज असते. आता तोष्णीवाल मॅडमला माहिती आहे की रक्ताची गरज दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. थेलेसेमिया सारख्या आजाराचे रुग्ण खूप मोठ्या संख्येने संभाजीनगर आणि परिसरामध्ये आहेत की ज्यांना नियमितपणे रक्त घ्यावं लागतं. तर अशा समाजातल्या गरजू लोकांची गरज पूर्ण व्हावी या सामाजिक बांधिलकीतून असोसिएशन ऑफ कॉम्प्युटर ट्रेडर्स हे रक्तदान शिबिर घेत आहे. आणि मागच्या वर्षी आता आमच्या सावजी सरांनी सांगितलं त्याप्रमाणे तीनशे चोपन्न बॉटल्स आम्ही मागच्या वेळेस रक्त संकलन केलं होतं आणि यावेळेस अब की बार चारसो पार आम्ही चारसोच नव्हे तर साडेचारसो पार आम्ही करणार आहोत. आणि मला खात्री आहे की संभाजीनगर शहरातले कॉम्प्युटर उद्योजक हे उद्दिष्ट साध्य करण्याकरता सहकार्य करणारे उद्योजक, त्यांच्या ऑफिसमध्ये काम करणारे कर्मचारी आणि जे मार्केटिंग करणारे मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह आणि मॅनेजर्स आहेत ते सुद्धा आज रक्तदान इथे करणार आहेत. मी आमच्या सगळ्या टीमला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि सगळ्यांकरता एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवूया जे या शिबिरामध्ये सहभागी झाले आहेत. धन्यवाद.
तर्फे आयोजित हे रक्तदान शिबिर हे सामाजिक बांधिलकीला अनुसरून खूपच महत्त्वाचे आहे. भर उन्हाळ्यात सर्वच रक्तदान पेट्या ज्या आहेत त्यांना रक्त आणि त्याचे जे हे आहे वेगवेगळे प्रकार P R B C, R D P, S D P, fresh frozen plasma या सगळ्यांचा प्रचंड तुटवडा अनुभवत आहे. खूप सारे औरंगाबादमध्ये थॅलेसिमियाचे पेशंट आहे, सिकल सेलचे पेशंट आहे, ज्यांना या रक्ताच्या तुटवड्याच्या कमी कमतरतेमुळे खूपच अडचणींना सामोरे जावं लागत आहे. आपण एवढं मोठं भव्य प्रकल्प आयोजित केला आहे, त्याच्यामुळे खूप खूपच पुण्याचं काम आहे हे. आणि आपलं जे टार्गेट आहे साडेचारशे प्लस, माझ्या ह्या तुमच्या टार्गेट यशस्वीपणे पूर्ण हो याला खूप खूप शुभेच्छा आहे. धन्यवाद.
मध्ये रक्ताचा तुटवडा जास्त असतो, त्यामुळे दर उन्हाळ्यात आम्ही घेतो. मागच्या वर्षी आम्ही तीनशे एक्कावन्न रक्त बॉटल संकलित केल्या होत्या आणि यावर्षी आम्ही साडेचारशेचा निर्धार केलेला आहे आणि आम्ही त्या दिशेने वाटचाल करत आहोत. ते पूर्ण होईल याची आम्हाला गॅरंटी आहे. आपल्या सगळ्यांचा सहभाग असावा ही विनंती.